नमस्कार, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आहे धनत्रयोदशी. तुम्हा सगळ्यांना धनत्रयोदशीच्या आणि दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज धनप्राप्तीसाठी माता लक्ष्मी आणि कुबेर देवतांची पूजा केली जाते. त्यासोबतच उत्तम आरोग्य राहण्यासाठी भगवान धन्वंतरी यांची पूजा केली जाते. आज भगवान धन्वंतरी यांची जयंती देखील आहे. त्यासोबतच आज अकाली मृत्यू टाळण्यासाठी यमराज यांना दीपदान देखील केलं जाते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पूजा कशी करायची आहे, यमदीपदान कसं करायचं आहे, त्यासोबतच धनत्रयोदशीची कथा काय आहे याबद्दलची माहिती बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकेल. तर आज जेव्हा तुम्ही माता लक्ष्मीची आणि कुबेर देवतांची पूजा कराल तेव्हा कुबेर देवतांना प्रसन्न करण्यासाठी आवर्जून एक मंत्र म्हणावा. तो मंत्र असा आहे की यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपती धनधान्य समृद्धी मे देही दापाय स्वाहा. याशिवाय अजून एक मंत्र तुम्ही म्हणू शकता, ओम श्री ओम ह्रीम श्री ह्रीम क्लीम श्री क्लीम वित्तेश्वराय नमः. हा मंत्र तुम्ही म्हणू शकता. हा मंत्र कुबेर देवतांचं ध्यान करून तुम्ही म्हणू शकता. त्यासोबतच आज 7 धान्याचं देखील पूजन हे करू शकता. काही ठिकाणी 7 धान्याचं पूजन केले जाते किंवा काही ठिकाणी 5 धान्याचं किंवा काही ठिकाणी 3 धान्याचं देखील पूजन केले जाते. तर धान्य आपल्या घरामध्ये जे आहेत गहू, डाळी ह्या घ्यायच्या आहेत, त्या पूजेमध्ये ठेवायचं आहे. तसंच आज भगवान धन्वंतरी यांची देखील जयंती असते. त्यामुळे आवर्जून भगवान धन्वंतरी यांची पूजा करावी. आपलं आरोग्य चांगलं राहण्यासाठी, स्वास्थ्य चांगलं राहण्यासाठी, आपल्या कुटुंबाचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी भगवान धन्वंतरी यांचं देखील पूजन हे केलं जाते. जे व्यापारी आहेत ते धनधान्य प्राप्तीसाठी माता लक्ष्मी कुबेराची पूजा करतात. त्यासोबतच जे मेडिकल फील्डमध्ये आहेत ते आवर्जून भगवान धन्वंतरी यांची पूजा करतात. तुमच्याकडे मूर्ती फोटो असेल तर भगवान धन्वंतरीची नक्की पूजा करा किंवा तुमच्याकडे मूर्ती फोटो काही नसेल तर तुम्ही आणून घ्या किंवा सुपारी तुम्ही ठेवून भगवान धन्वंतरी मानून त्याची पूजा देखील करू शकता. जेव्हा समुद्रमंथन झालं होतं त्यामधून जे 14 रत्न आले होते त्यापैकी भगवान धन्वंतरी देखील होते. भगवान धन्वंतरी हे भगवान श्री हरी विष्णू यांचा अवतार आहेत आणि भगवान धन्वंतरी हे आयुर्वेदाचे जनक आहेत. त्यामुळे देखील जे मेडिकल फील्डमध्ये आहेत, जे आयुर्वेदिक डॉक्टर आहेत ते भगवान धन्वंतरी यांचं पूजन हे करतात. म्हणजे आजचा हा दिवस जो आहे लक्ष्मीपूजन इतकाच महत्त्वाचा आहे धनत्रयोदशीचा. त्यामुळे धनत्रयोदशीची पूजा सायंकाळच्या वेळी प्रदोष काळामध्ये करणे देखील उत्तम आहे. तुम्ही प्रदोष काळामध्ये देखील धनत्रयोदशीची पूजा करू शकता. कुटुंबामध्ये कुणाचाही अकाली मृत्यू होऊ नये यासाठी यमराजांना यमदीपदान हे केलं जाते. आता यमदीपदान करताना तुम्ही तुळशीजवळ एक दिवा लावायचा आहे, त्यासोबतच दक्षिण दिशेला देखील एक दिवा लावायचा आहे. अनेक ठिकाणी कणकेचे दिवे केले जातात, 13 दिवे देखील लावले जातात धनत्रयोदशीच्या दिवशी. त्यासोबतच कणकेचा एक दिवा लावून बाजूला मुठगोळे करून देखील दिवा धनत्रयोदशीच्या दिवशी यमदीपदान म्हणून दान केला जातो, यमदेवांना दान केला जातो. तर किंवा तुम्ही जी पंती असते आपली मातीची ती देखील लावू शकता. आणि या आजच्या धनत्रयोदशीच्या दिवशी धने हे खूप महत्त्वाचे असतात. तर काही ठिकाणी मातीची जी पंती आहे त्याखाली धने ठेवून देखील दक्षिण दिशेला जी वात जी आहे दिवेची ती दक्षिण दिशेला ठेवल्या जाते आणि यमदीपदान हे केलं जाते. तर तुळशीजवळ एक दिवा लावायचा आहे, बाहेर पंत्या देखील लावायचा आहे. तसं तर कालपासूनच आपल्या दिवाळीच्या सणाला सुरुवात झाली आहे वसुबारसेपासून, त्यामुळे आज देखील आपल्याला धनत्रयोदशीच्या दिवशी दिवे लावायचे आहेत. एक दिवा यमदीपदान म्हणून यमदेवांना अर्पण करायचा आहे आणि तुळशीजवळ देखील दिवा लावायचा आहे. तुम्ही जेव्हा यमदेवांना दीपदान कराल तेव्हा आवर्जून त्याखाली थोडेसे धने ठेवा. जेव्हा तुम्ही मातीची पंती लावाल किंवा तुमच्याकडे जर का पद्धत असेल कणकेचे दिवे लावायचे तर तुम्ही कणकेचे दिवे तसे देखील तुम्ही लावू शकता. किंवा काही ठिकाणी चौमुखी दिवा देखील धनत्रयोदशीच्या दिवशी यमदीपदान म्हणून केला जातो. तर तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही आवर्जून आज धनत्रयोदशीचा दिवा लावा. आपण जो दिवा लावू त्याचं जी वातीचं जे तोंड आहे ते दक्षिण दिशेला असलं पाहिजे. जेव्हा दिवा लावू तेव्हा दिवाला नमस्कार करायचा आहे. यमदेवतांना प्रार्थना करायची आहे की घरामध्ये कुणाचाही अकाली मृत्यू होणार नाही, सगळ्यांना आयु आरोग्य द्या, दीर्घ आयुष्य द्या, या प्रकारे यमदेवतांना प्रार्थना करायची आहे. त्या यमदीपदान करताना कुठल्या तेलाचा दिवा लावावा, एकतर तुम्ही तुपाचा दिवा लावू शकता किंवा मग तिळाचं तेल असेल तर तिळाचं तेलाचा आवर्जून आज दिवा लावावा, किंवा मग तिळाचं तेल नसेल तर कुठलंही तुम्ही तेल घेतलं त्यामध्ये थोडीसे तीळ टाका. कुठे म्हणजे काही काही ठिकाणी त्यामध्ये सिक्का देखील टाकला जातो, जे पैसे आपण म्हणतो छोटं नाणं ते देखील टाकले जाते. तर या प्रकारे तुम्ही दिवा लावा आणि दिवा हा 2 ते 3 तास तेवत राहील याची काळजी घ्या. म्हणजे दिवा थोडा मोठा घ्या, त्यामध्ये तेल भरपूर टाका आणि यमदीपदान करताना दिवा 2-3 तास आपला चालला पाहिजे. म्हणजे प्रदोष काळामध्ये आपण सायंकाळच्या वेळी लावला तरीसुद्धा तो जरी तुम्ही 6-7 वाजता दिवा लावला तर तो 9-10 वाजेपर्यंत तेवत राहील याची काळजी घ्यायची आहे. आपण धनत्रयोदशीला छोटं लक्ष्मीपूजन देखील म्हणू शकतो. म्हणजे दिवाळीतला सगळ्यात महत्त्वाचा जो दिवस असतो आपला तो लक्ष्मीपूजन असतो. त्या प्रकारेच धनत्रयोदशी देखील तेवढीच महत्त्वाची असते. त्यामुळे आज प्रदोष काळामध्ये तसं तर दिवसभरामध्ये तुम्ही कधीही पूजा करू शकता, परंतु ज्यांच्याकडून झालं नाही त्यांनी आवर्जून प्रदोष काळामध्ये सायंकाळच्या वेळी माता लक्ष्मीचं आणि कुबेर भगवान कुबेर यांचं पूजन करावं. त्यासोबतच धन्वंतरी भगवान यांचं पूजन करावं आणि यमदीपदान देखील करावं. यमदीपदान हे सायंकाळच्या वेळीच करायचं असते. आपला जो मुख्य दरवाजा आहे तिथे आपल्याला यमदीपदान करायचं असते. घरामध्ये गॅलरीमध्ये करू नका. मुख्य दरवाजा जो आहे तो मुख्य दरवाजाच्या बाहेरच आपल्याला यमदीपदान करायचं असते आणि त्याची जी वात आहे ती दक्षिण दिशेलाच ठेवायची आहे. धनत्रयोदशी का साजरी करतो याची कथा काय आहे हे मी तुम्हाला वाचून दाखवते. धनत्रयोदशी या सणामागे एक कथा सांगितली जाते. इंद्राने जेव्हा असुरांना बरोबर घेऊन समुद्र मंथन केले तेव्हा त्यातून 14 रत्न प्रगट झाली. त्यापैकी धन्वंतरी देवता आहेत, म्हणून या दिवसाला धन्वंतरी जयंती असे देखील म्हटले जाते. यामुळे या दिवशी प्रामुख्याने धन्वंतरी पूजन केले जाते. यासोबत अजून एक कथा अशी सांगितली जाते की हेमा राजाचा पुत्र 16व्या वर्षी मृत्युमुखी पडणार असतो. आपल्या पुत्राने जीवनाची सर्व सुखे उपभोगावीत म्हणून राजा व राणी त्याचे लग्न लावून देतात. लग्नानंतर चौथ्या दिवशी तो मृत्युमुखी पडणार असतो.
या रात्री त्याची पत्नी त्यास झोपू देत नाही. त्याच्या अवतीभोवती सोन्या चांदीच्या मोहरा ठेवल्या जातात. महालाचे द्वार देखील असे सोन्या चांदीने भरून रोखले जाते. सर्व महालात मोठ्या मोठ्या दिव्यांनी लखलखीत प्रकाश केला जातो. ती त्यास वेगवेगळी गाणी व गोष्टी सांगून जागे ठेवते. जेव्हा यम राजकुमाराच्या खोलीत सर्परूपात प्रवेश करण्याचा प्रयत्न करतो तेव्हा त्याचे डोळे सोन्या चांदीने दिपून जातात. त्यामुळे प्रभावित होऊन यम राजकुमाराचा प्राण न घेता तसाच परततो. अशा प्रकारे राजकुमाराचे प्राण त्याच्या पत्नीने वाचवले. म्हणून या दिवशी यमदीपदान केले जाते. दिवशी सायंकाळी घराबाहेर दिवा लावून त्याच्या वातीचे टोक हे दक्षिण दिशेस करतात. यानंतर या दिव्यास नमस्कार करतात. यामुळे अपमृत्यू टळतो. तर अशी ही धनत्रयोदशीची आणि यमदीपदान करण्याची कथा आहे. त्या प्रत्येकाने आपल्या घरी म्हणजे घराच्या बाहेर आज रात्री यमदीपदान नक्की करावे. त्यासोबतच माता लक्ष्मी, कुबेर देवतांची आणि भगवान धन्वंतरी यांची पूजाही आवर्जून करावी. आपले हे जे सण आहेत ते यासाठीच असतात की आपल्या आयुष्यामधले जे काही प्रॉब्लेम आहेत, अडचणी आहेत त्या दूर व्हाव्या आणि आपल्या जीवनामध्ये सगळं काही मंगल व्हावं. त्यामुळे आज धनत्रयोदशीची पूजा करा आणि यमदीपदान देखील नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन. धन्यवाद.